नववी दहावीला ट्विन्स का म्हणायचं? काय रिलेशन आहे नववी दहावीमध्ये? हे तुमच्यासमोर पुस्तक आहे दहावीचं, हे तुमच्यासमोर पुस्तक आहे नववीचं. आता आपण हे पुस्तकाच्या आतमध्ये जाऊ, फार नाही, फक्त त्याची अनुक्रमणिका इंडेक्स पाहूया. आणि इंडेक्स पाहिल्यानंतर लक्षात येईल की अरे डिट्टो दिसतंय. इकडे बघा, इकडे linear equation in two variable, linear equation in two variable महत्वाचा आहे. 12 दहावीला हा महत्वाचा चॅप्टर आहे, पहिलाच जो नववीला आहे. इकडे फायनान्शियल प्लॅनिंग डिट्टो, इकडे फायनान्शियल प्लॅनिंग, इकडे स्टॅटिस्टिक्स, इकडेही पूर्ण स्टॅटिस्टिक्स. आणि बाकीचा जो भाग आहे तो तुम्हाला दोन्ही ठिकाणी या दहावीचं गणित समजायचं असेल तर नववीचं तुम्हाला गणित समजण्यासाठी ज्या क्षमता लागतात त्या दोघांच्या सेम आहेत. 9 ॲबिलिटीज आपण पाहिल्या, त्या दोघांनाही सेम आहेत. बघूया आपण, हे दहावीचे चॅप्टर्स आहेत. 1 2 खाली 3 घेतलाय मी, then 4 5 6. बघा नववीचा पाचवा चॅप्टर नववीला आहे, लिनियर इक्वेशन्स. त्यासाठी कॅल्क्युलेशन्स, ब्रॅकेटवरचे ऑपरेशन्स तुम्हाला येणं गरजेचं आहे. ह्या ॲबिलिटी तुमच्याकडे पाहिजे, त्या नववीसाठी पण पाहिजेत, दहावीसाठी पण पाहिजे. फायनान्शियल प्लॅनिंग इकडे पण आहे, इकडे पण आहे. स्टॅटिस्टिक्स, त्याला कॅल्क्युलेशन्स, इक्वेशन सॉल्व्ह करता येणं, पुट व्हॅल्यू फाइंड व्हॅल्यू, ते त्याचा उपयोग तुम्हाला इथे पण होईल, नववीत पण होईल आणि दहावीत तर 100% होणार आहे. थोडक्यात काय, नववी दहावीचं जे लॉक आहे वेगवेगळं, ते एकाच चावीने ओपन होणार आहे, हे लक्षात ठेवा. सेट, रिअल नंबर हे समजून घेण्यासाठी तुमच्याकडे ह्या क्षमता पाहिजेत, त्या सर्व क्षमता तुम्हाला इथे पाहायला मिळतील. लक्षात येते? म्हणजे नववीचा जो अभ्यासक्रम आहे आणि दहावीचा अभ्यासक्रम, त्यातले 50% जे चॅप्टर्स आहेत ते समानच आहेत. आणि सगळे चॅप्टर नववीचे, सगळे चॅप्टर दहावीचे शिकण्यासाठी ज्या क्षमता लागतात त्या दोघांनाही समानच आहे. म्हणजे ह्या क्षमता डेव्हलप केल्या म्हणजे Million Dollar Technique चा वापर केला तर तुम्ही नववीला तयार होणार आहात आणि त्याच वेळी दहावीला पण तयार होणार आहात. ऐका नाही मज्जा? म्हणून याला आपण ट्विन्स म्हणतो.